नमस्कार, shree swami samarth. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 6 मे 2024ला आहे स्वामींची पुण्यतिथी आणि स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्ताने आपण अनेक सेवा आणि उपाय हे करत असतो. त्यासोबतच गुरुचरित्राचे पारायणही करत असतो. तर ज्यांना पारायण करणे शक्य नाही, म्हणजे काही कारणामुळे नोकरी करता, छोटी मुलं आहे आणि त्यामुळे पारायण करणे शक्य नाही, पण पारायण करण्याची खूप इच्छा आहे, तर त्यांनी काय करावं, तर हे आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, तुम्ही 2-2 3-3 तास पारायण करतात, पण जर तुम्ही कोणाला दुखवत असाल, तुमच्या दुसऱ्यांबद्दल तुमच्या मनामध्ये वाईट असेल, वाईट बोलत असाल, तर त्या 2 तासाचं जे आपण पारायण करतो तर त्याचा काहीही फायदा होत नाही. आणि जर तुम्ही प्रत्येकासोबत प्रेमाने वागतात, कधी कोणाला दुखवत नाही, कोणाचं वाईट चिंतत नाही, त्यांनी जर 5 मिनिटं जरी सेवा केल्या तर ती सेवा स्वामींना अतिशय आवडते. स्वामी लगेच त्या व्यक्तीवर प्रसन्न होतात आणि स्वामी त्यांना भरभरून आशीर्वादही देतात. तर ज्यांना गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य नाही तर त्यांनी काय करावे, तर बघा, त्यांनी 7 दिवस मांसाहार वर्ज्य करावे. त्यानंतर तुम्ही जर नामस्मरण केलं तर नामस्मरणाचेही अनन्यसाधारण महत्त्व आहे. स्वामींच्या नामाचा जप करा. 5 मिनिटे स्वामींसमोर रोज सकाळ आणि संध्याकाळ बसून स्वामींचं shree swami samarth या मंत्राचा जप करा. तसेच तुमचं जे काही काम असेल तर ते काम करत करतही तुम्ही नाम जप करू शकता. तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही सकाळ संध्याकाळ किंवा दिवसभरामध्ये केव्हाही तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही स्वामींचे नाम जप करा. त्यासोबतच सकाळ संध्याकाळ जर तुम्हाला दिवसभर जमलं नाही तर तुम्ही सकाळ संध्याकाळ 5 मिनिटे स्वामींसमोर बसून तुम्हाला स्वामींच्या shree swami samarth या मंत्राचा जप हा अवश्य करायचा आहे. यासोबतच स्वामींचा तारक मंत्र तर याचे श्रवणही करा किंवा पठण करायला जमले तर पठणही करा. खूप प्रभावी अशा या सेवा आहे. तर या सेवांमुळे मुलांवर चांगले संस्कार होतात आणि आयुष्यातील अशक्य गोष्टीसुद्धा स्वामी महाराज शक्य करून देतात. आणि हे जे 7 दिवस आहे तर ते खूप महत्त्वाचे आहे. तर बघा, या 7 दिवस तुम्ही 5च मिनिटे सेवा करा, पण ती मनापासून करा. नक्कीच स्वामी त्याचं फळ हे तुम्हाला देतील. त्यासोबतच आपल्याला 7 दिवस मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्यासोबतच व्यसनही टाळायचं आहे. तर तुमच्याकडे जर वेळ असेल, तुम्हाला जमेल तर तुम्ही या 7 दिवसामध्ये सप्तशती गुरुचरित्र सार याचंही पारायण तुम्ही करू शकता. तर या ग्रंथाचे पारायण केल्याने गुरुचरित्राचे पारायणाचे फळ मिळते. आणि या अध्यायामध्ये या ग्रंथामध्ये एकूण 51 अध्याय आहे आणि यातले अध्याय हे अगदी छोटे छोटे आहेत, त्यामुळे तुम्हाला जास्त वेळही नाही लागणार आणि तुम्हाला तुमच्या वेळेनुसारही तुम्हाला हे वाचता येतील. तर बघा, या ग्रंथाचे वाचन करण्याआधी देवासमोर दिवा अगरबत्ती लावा, एक फूल अर्पण करा आणि त्यानंतर या ग्रंथाचे वाचन करायचे आहे. तर 7 दिवसातच तुम्ही या ग्रंथाचे वाचन हे पूर्ण करू शकता. तर पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 7 अध्याय हे वाचायचे आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी 8 ते 17 अध्याय वाचायचे आहे. तिसऱ्या दिवशी 18 ते 27 अध्याय आपल्याला वाचायचे आहे. चौथ्या दिवशी 28 ते 34 अध्याय वाचायचे आहे. त्यानंतर पाचव्या दिवशी 35 ते 37पर्यंत आपल्याला अध्याय वाचायचे आहे. त्यानंतर सहाव्या दिवशी 38 ते 43 अध्याय वाचायचे आहे आणि त्यानंतर सातव्या दिवशी 44 ते 51 अध्याय वाचायचे आहे. तर अशा प्रकारे हे पारायण तुम्हाला करायचे आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जमेल तर 11 माळी करा किंवा एक वेळा केला तरीही चालेल, पण ते मनापासून करा. तारक मंत्र म्हणा, गणपती अथर्व शीर्षही म्हणा. तर हे ग्रंथ या ग्रंथाचे पारायण करताना सुरू करताना पहिले दत्तस्तोत्र आहे तर ते वाचायचे आहे आणि त्यानंतर पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची आहे. तर खूप छोटे अध्याय आहेत या ग्रंथाचे खूप छोटे अध्याय आहेत. तर अशा प्रकारे हे सप्तशती गुरुचरित्राचे पारायण करा, अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हा ग्रंथ तारक मंत्र आणि श्री स्वामी चरित्र या मंत्राचा जपही, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपही करा. आणि ज्यांना जमेल त्यांनी सप्तशती गुरुचरित्राचेही पारायण करा, खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल. तर नक्कीच ज्यांना गुरुचरित्राचे पारायण करायला जमणार नाही तर त्यांनी नक्कीच सप्तशती गुरुचरित्राचे पारायण करा, खूप चांगला अनुभव येईल. खूप छोटे छोटे अध्याय आहेत याचे. आणि ज्यांना हे पण करायला जमणार नाही तर त्यांनी स्वामींच्या नामाचा जप करा आणि त्यासोबतच तारक मंत्राचेही पठण करा. नक्कीच तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. तुमच्या ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच हळूहळू कमी होताना दिसतील. तर अवश्य तुम्ही हे पारायण करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.